नमस्कार, आपण पाहत आहात power Marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
तोंडोलीत शिवतेज मंडळाचा शारदीय नवरात्र दुर्गामाता उत्सव उत्साहात. सांगली सातारा जिल्ह्याच्या सीमेवर असणाऱ्या कडेगाव तालुक्यातील अंबा मातेच्या पावन तीर्थक्षेत्र तोंडोली येथील शिवतेज मंडळाच्या वतीने शारदीय नवरात्र दुर्गामाता उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात संपन्न होतोय. मंडळाचे संस्थापक व ज्येष्ठ पत्रकार श्री शिवाजी मोहिते तसेच मंडळाचे अध्यक्ष श्री शिवराज मोहिते, शशिकांत मोहिते, प्रल्हाद मोहिते, जालिंदर मोहिते, सिद्धनाथ मोहिते, आनंद मोहिते यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा उत्सव विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांसह साजरा केला जातोय. उत्सवाच्या प्रारंभी दुर्गामाता मूर्तीची प्रतिष्ठापना सामाजिक कार्यकर्ते सतीश वसंत मोहिते यांच्या शुभ हस्ते मंगलध्वनी आणि ढोलताशांच्या गजरात करण्यात आली. दररोज सकाळ व संध्याकाळ आरती, देवी भजन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे गावात उत्साहाचं वातावरण आहे. महिला मंडळाच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला असून लहान मुलांसाठी विविध खेळ आणि स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. शिवतेज मंडळाने यंदाही उत्सवामध्ये धर्म, संस्कृती आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश देण्यावर भर दिलाय. या उपक्रमामुळे तरुणाईत उत्साह आणि गावात ऐक्याचं वातावरण निर्माण झालंय. या कार्यक्रमासाठी मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुनील मोहिते, यशवंत मोहिते, युवा नेते अभयकुमार मोहिते, अमोल शेठ मोहिते, चंद्रकांत मोहिते, किरण मोहिते आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागामुळे आणि मंडळाच्या सुयोग्य नियोजनामुळे नवरात्र उत्सव पारंपरिक आणि भव्यतेने साजरा होत असून शेवटी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा आणि आमच्या power Marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.